नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेतील नियम किंवा निकष बदलण्यात आलेले नाहीत. मिळालेल्या माहितीनुसार राज्यातील लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याचे पंधराशे रुपये कधी मिळणार याची प्रतीक्षा आहे. राज्य सरकार अक्षय तृतीयेला महिलांच्या खात्यात एप्रिल महिन्याचे पंधरा रुपये पाठवणार असल्याचे सांगितले जात आहे. प्रत्यक्षात लाडकी बहीण योजनेतील हप्ता कधी मिळतो याकडे राज्याचे लक्ष आहे. एकाही पात्र भगिनीस या योजनेतून वगळण्यात आले नसून सदर प्रक्रियेत दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस नंतर कोणताही बदल करण्यात आलेला नाही. लाडकी बहीण योजनेतून केवळ पाचशे रुपये मिळणार असल्याच्या दाव्यावर बोलताना राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी सांगितले की, आमचे म्हणणे आहे की कुठल्यातरी एका योजनेचा लाभ घ्यावा. केंद्राची योजना ही त्यांना मिळेलच. केंद्राच्या योजनेचा आणि राज्य सरकारचा अर्थाअर्थी काहीही संबंध नाही. कारण पंतप्रधान मोदी यांनी ती देशातील शेतकऱ्यांना दिलेली योजना आहे. असे काही असेल तर ही पाचशे रुपयांची योजना न घेता पंधराशे रुपयांचा लाभ घ्यावा. कुठला लाभ निवडायचा हे ऐच्छिक आहे. हे आपण आपल्या लाडक्या बहिणीवर सोपवल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितले. दरम्यान महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले की, इतर शासकीय योजनांचा पंधरा रुपयांपेक्षा पंधराशे रुपयांपेक्षा कमी लाभ घेणाऱ्या महिलांना उर्वरित फरकाची रक्कम सन्मान निधीत म्हणून वितरित करण्यात येत आहे. त्याच शासन निर्णयाला अनुसरून नमो शेतकरी सन्मान योजनेचा दरमहा एक हजार रुपये हप्ता घेत असलेल्या सात लाख चौऱ्याहत्तर हजार एकशे अठ्ठेचाळीस महिलांना उर्वरित फरकाचे पाचशे रुपये सन्मान निधी वितरित करण्यात येत आहे, असे आदिती तटकरे यांनी म्हटले आहे.